या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती. पारंपरिक पद्धतीने घट कसे उठवावे, त्याचा शुभ मुहूर्त काय, rahu kal kadhi, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये आपापल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण विधीपूर्वक आणि योग्य पद्धतीने शुभ मुहूर्तावरती घटस्थापना करत असतो. त्याचप्रमाणे घट उठवताना सुद्धा योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेमध्ये घट हे उठवले गेले पाहिजेत, तरच आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळत असतं. तुमच्या घराच्या परंपरेनुसार काही ठिकाणी नवमीला घट उठवले जातात, तर काही ठिकाणी दशमीला म्हणजेच दसऱ्याला घट उठवले जातात. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये नवमी आणि दशमी या दोन्ही दिवसांचे शुभ मुहूर्त व rahu kal देखील जाणून घेणार आहोत. बघा, नवमी व दशमी या दोन्ही दिवसाचे शुभ मुहूर्त. तर बुधवारी एक ऑक्टोबरला संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी दशमी तिथी सुरू होते आणि ती गुरुवारी दोन ऑक्टोबरला सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी संपते. आता दोन ऑक्टोबरला गुरुवारच्या दिवशी नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि दसरासुद्धा आहे. आता घट हे बाराच्या आत आपले उठवले गेले पाहिजेत, त्यामुळे आपल्याला ह्या अशुभ वेळा वर्ज्य करून बाराच्या आतमध्ये घट हे आपल्याला उठवायचे आहेत. आता ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त हवा आहे की ते प्रत्येक काम हे शुभ मुहूर्त पाहिल्याशिवाय करतच नाही, तर त्यांच्यासाठी एक ऑक्टोबरला रवी योग हा सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. आता हा जरी रवी योग असला तरीसुद्धा यामध्येच यमगंडम काळ जो आहे तर तो सुद्धा आहे, तर तो सकाळीच सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आणि त्यामुळे यमगंडम काळ संपल्यानंतर आपल्याला घट उठवायचे आहेत, म्हणजे अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. navami tithi चा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चा जो सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आपण या शुभ मुहूर्तावर घट उठवू शकतो. त्याचप्रमाणे बघा, सकाळी सूर्य उगवल्यापासून ते आपण यमगंडम काळ सुरू होईपर्यंत म्हणजेच सात वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत म्हणजेच सकाळपासून ते पावणे आठ वाजेपर्यंत आपण हे घट उठवले तरीसुद्धा चालतील. आता बघा, दोन ऑक्टोबर म्हणजेच गुरुवारी दसरा आहे, तर या दिवशी दशमी तिथीचा शुभमुहूर्त पाहूयात. आता सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आणि दुसरा शुभमुहूर्त हा आहे सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दोन अत्यंत शुभ मुहूर्तावरती आपण घट हे आहे ते उठवू शकतो. दसऱ्याचा संपूर्ण दिवस हा शुभ मानला जातो, तरीसुद्धा दोन शुभ मुहूर्तावरती तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही घट विसर्जन करू शकता. आता या दिवशी राहू काळ व यमगंडम काळ हा अतिशय अशुभ असा मानला जातो. तो या दिवशी कधी आहे ते जाणून घेण्याअगोदर आपण अगदीच या शुभ मुहूर्तावर घट उद्यापन म्हणजेच घट उठवणे किंवा घटाचे विसर्जन करणे हे कधी आणि कसं करावं, अगदी पारंपरिक पद्धतीने घटाचं विसर्जन कसं करावं हे आपण आता पुढे जाणून घेऊयात. बघा, घटस्थापना जशी आपण विधिवत व शास्त्रोक्त पद्धतीने करतो, घटाचे विसर्जन देखील आपल्याला शास्त्रोक्त आणि मंत्रासह विधिवत करायचं असतं. घट उद्यापन किंवा म्हणजेच त्याला घट हलवणे किंवा घट विसर्जित करणं असं म्हणतात. तर ते कधी करायचं तर बघा, प्रत्येकाच्या घरी वेगळी परंपरा असते, वेगळी पद्धत असते. काहींच्या घरी नवमीच्या दिवशी घट उद्यापन केलं जातं आणि याच दिवशी कुळधर्म कुळाचारसुद्धा केला जातो. तर काहींकडे दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी कुळधर्म केला जातो, त्याच दिवशी घट उठवले जातात. आपल्याकडे जशी पद्धत असेल त्या दिवशी आपण घट हे हलवले पाहिजेत. आता नवमीला जर आपल्याकडे घट विसर्जन तुम्ही करत असाल तर बघा, आपण एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला घटाचे विसर्जन हे करायचं आहे आणि दशमीला जर तुम्ही करत असाल तर दसऱ्याच्या दिवशीच म्हणजेच दोन ऑक्टोबरला तुम्हाला या दिवशी विधिवत घटाची पूजा करून घट हे हलवायचे आहेत. आता घट हलवायचे कसे म्हणजेच घट कसे उठवतात तर बघा, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं, स्वच्छ कपडे घालायचेत, स्त्री पुरुष कोणीही पूजा करू शकतं. ज्यांनी पहिल्यांदा घटस्थापना केली असेल त्यांनी विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी घट हलवावा. तर बघा, घट उद्यापनाच्या दिवशी रोजच्याप्रमाणे घटाची पूजा करायची, घटाला माळ अर्पण करायची. घटाजवळची जी जागा असते तर ती त्या ठिकाणी निर्माल्य असेल किंवा ती जागा पूर्ण स्वच्छ करून घ्यायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, दिव्याचे पूजन करायचे आहे.
अखंड दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत. नऊ दिवस आपण ज्या पद्धतीने घटाची पूजा करत असतो तर अगदी पंचोपचारी पूजा आपण जी घटाला करतो तर ती आपल्याला करायची आहे. आता पूजा करताना नवदुर्गेची, आदिशक्तीची, आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची म्हणजेच घटाची पूजा, आपल्या कुलस्वामिनीचा फोटो टाक असेल त्याची पूजा घट विसर्जनाच्या दिवशी आपल्याला सकाळी अगोदर सर्वात पहिले आपल्याला ती करून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला घटाला हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत. देवीचा फोटो असेल तर टाक असेल किंवा मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल यावरती देखील हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत. मंत्र म्हणायचा आहे, ओम नवदुर्गाय नमः गंधाक्षदा पुष्पम समर्पयामी. यानंतर धूप लावा, अगरबत्तीने घटाला तसेच संपूर्ण पूजाला तुम्हाला ओवाळायचं आहे, म्हणजे पूजेला ओवाळायचं आहे. ओम श्री नवदुर्गाय नमः धूपम समर्पयामी. शुद्ध तुपाच्या दिव्याने ओवाळायचं. ओम श्री नवदुर्गाय नमः दीपम समर्पयामी. अशी पूजा करून घेतल्यानंतर आपण रोजच्या पद्धतीने मालाबंधन म्हणजे घटाला जी माळ घालतो तर ती आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. आता बघा, आमच्याकडे शेवटच्या दिवशी घटाला फुलांची माळ घातली जाते. आता काही भागांमध्ये शेवटच्या दिवशी विड्याच्या पानाची माळ घातली जाते. जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही घटाला माळ ही अर्पण करायची आहे. आणि दहावी माळ आल्यामुळे तुम्हाला प्रश्न पडेल की कोणती माळ अर्पण करावी, तर बघा तुम्ही विड्याच्या पानांची माळ अर्पण केली तरी चालेल. आता बघा, आपण घट विसर्जन कसे करावे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. आता घटावरती तसेच संपूर्ण पूजेवरती अक्षदा व्हायच्या आहेत. आता अक्षदा वाहताना आपण म्हणावे, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गादिदेवता कुलस्वामिनी देवे नमः. आव्हान आसनम समर्पयामी. देवीला आपण आव्हान म्हणजेच आमंत्रित केलं, आसन दिलं. आता फुलाने घटावरती म्हणजे जो काही घट बसवलाय त्यावरती चार वेळा पाणी शिंपडायचं आहे आणि संपूर्ण पूजेवरती सुद्धा पाणी शिंपडायचं आहे. आता त्यानंतर घटावरती तुम्हाला संपूर्ण जी काही पूजा मांडणी आहे आपली त्याला हळद कुंकू फुलं वाहून घ्यायची आहेत. त्यावेळी म्हणा, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा आदिदेवता कुलस्वामिनी नमः. गंध अक्षदा पुष्पम समर्पयामी. हरिद्राम कुमकुम समर्पयामी. आता अगरबत्तीनं आणि दिव्यानं ओवाळायचं आहे आणि घटाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता इथे तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवा किंवा या दिवशी पुरणपोळीचा जर तुम्ही नैवेद्य बनवला असेल तर तो तुम्ही आवर्जून दाखवला पाहिजे. आता बघा, जर तुम्ही पुरणपोळी बनवली नसेल तर एखादा गोडाचा पदार्थसुद्धा नैवेद्य म्हणून दाखवू शकता. नैवेद्य दाखवताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री नवदुर्गाय नमः नैवेद्यम समर्पयामी. यानंतर नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर देवीची आरती करायची आहे. आता आरती करताना जर तुमच्याकडे पुरणाच्या दिव्यांनी जर आरती केली जात असेल तर तर येथे तुम्हाला पुरणाचे दिवे घेऊन आरती करायची आहे. आणि जर तुमच्याकडे पुरणाचे दिवे घेऊन आरती करत नसतील तर तुम्ही इथे तुपाचा दिवा किंवा कापूर आरती करावी. आता आपण घट जे उठवणार आहोत तर घट हलवताना घरातील सर्व व्यक्तींनी घटाचं म्हणजेच देवीचं मनोभावे दर्शन घ्या. देवीला लोटांगण घालून नमस्कार करायचा आहे. आता पाच पुरुष किंवा पाच छोट्या मुलांना तुम्हाला हे घट विसर्जन करण्यासाठी बोलवावं लागेल. हे घट विसर्जन करण्यासाठी स्त्रिया लागणार नाहीत, तुम्हाला पुरुषच लागणार आहेत. जर पुरुष किंवा मुले यावेळी जर अवेलेबल नसतील तर बघा विषम संख्येमध्ये बोलवा. जर तीन पुरुष अशा पद्धतीने किंवा एक पुरुष जरी असला तरीसुद्धा चालेल. घट पुरुषांनाच हलवू द्या, स्त्रियांनी हलवू नका. त्यानंतर पुरुषांना आपल्याकडे व्हाईट कलरची जी काही गांधी टोपी असते तर तुम्ही शक्यतो घालायला द्या. आणि त्यानंतर तुम्ही घटाला ह्या सगळ्या जे काही पुरुष मंडळी बोलवली आहेत किंवा जी छोटी मुलं आहेत त्यांनी दोन्हीही एकत्र, छोटी मुलं आणि पुरुष एकत्र त्यांनी जरी घट उठवला तरीसुद्धा चालेल. आता घट उचलण्या अगोदर तुम्हाला घटावरील ज्या काही माळ आहेत की त्या आपण अर्पण केलेल्या आहेत तर तुम्ही त्या अडकवलेल्या असतील तर त्या घटामध्ये तुम्हाला काढून ठेवायच्या आहेत. म्हणजेच आपण नऊ दिवस ज्या माळा लावत होतो आणि त्यानंतर पाच जणांनी त्या घटाला हात लावायचा आहे. तुमची जी काही कुलदेवता आहे तर तिच्या नावाने पाच वेळा घट उचलायचा असतो आणि नंतर उत्तरेकडे थोडासा सरकून ठेवायचा असतो. आता आपल्याला आपल्या कुलदेवीच्या नावाने आपल्याला जय जयकार करायचा असतो. तर बघा आता तुम्हाला जर जशी जी तुमची कुलदेवी आहे तर त्याप्रमाणे आता आमची कुलदेवी इथे तुळजाभवानी आहे. तर बघा मी काय म्हणेल, तुळजा भवानी मातेच्या नावाने चांग भलं, आई राजा उदो उदो असे पाच वेळा म्हणावे. तसेच बघा घटामध्ये नारळ देखील तुम्ही जो ठेवलेला असतो तर ते घट उचलण्या अगोदर तो नारळ देखील बाजूला काढून ठेवला जातो. काही ठिकाणी जर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता बघा इथे मी थोडंसं बोलेन की आता काही ठिकाणी पुरुष मंडळी घट हलवतात, पण बघा आमच्या नगरकडच्या भागामध्ये स्त्रियासुद्धा घट हलवतात, की पुरुष मंडळी लागतात असं काही नाही. बघा तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे ना तर त्या पद्धतीने तुम्ही घट हलवला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बघा आता काही ठिकाणी घट हलवल्यानंतर त्यामध्ये थोडंसं काही भागांमध्ये दही भात टाकतात, तर आमच्याकडे त्या घटामध्ये थोडंसं दूध ओतलं जातं, दूध आणि साखर. आता जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला इथे घट हा हलवून घ्यायचा आहे. आता जी काही आपलं जे काही धान्य उगवलेलं असतं तर त्या धान्यामधील थोडंसं एका मुठीमध्ये येईल एवढं धान्य तुम्हाला उपटून बाजूला हातामध्ये ठेवायचं आहे. जे काही पुरुष आहेत त्यांनी हा उगवलेला जो उगवलेला जो घट आहे तो उचलण्यासाठी आलेले आहेत, तर त्यांच्या तो डोक्याला लावून तो तुम्हाला त्यांच्या टोपीमध्ये म्हणजे असा लावायचा आहे आणि तुम्हाला फक्त तीन वेळा त्यांच्या डोक्याला लावून त्या घटामध्ये पुन्हा ते ठेवायचं आहे. आता नंतर आपण जे विसर्जन करणार आहोत तर त्यासोबत देखील तुम्हाला विसर्जन करायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही ही सप्तमृतिका जी आहे, जो घट उगून आलेला आहे तर त्या घटाचं अशा पद्धतीने विसर्जन करायचं आहे. त्यानंतर घटातील नारळ थोडासा उचलून घटातील जे काही पाणी आहे म्हणजेच कळसा ज्या कलशातलं जे काही पाणी आहे तर ती घरातील व्यक्तींवरती शिंपडावं. सर्व घरात थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे आणि तुम्हाला जो कलशावरचा जो नारळ आहे तो नंतर प्रसाद केला तरीसुद्धा चालेल. आणि बघा, आता आपल्याकडे जर नवमीच्या दिवशी घट विसर्जन करत असाल तर घट उद्यापनाची ही पूजा नवमीला आपण केली, त्यानंतर संपूर्ण घट घरात तसाच ठेवा. दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी तुम्ही घटावरील जे काही धान्य असतं तर त्याला आपण धन म्हणतो, ते संध्याकाळच्या वेळेला आपल्याला ग्रामदेवतेला जाऊन वाहायचं असतं, म्हणजेच अर्पण करायचं असतं. म्हणून संपूर्ण घट हा विजयादशमीपर्यंत घरातच तसाच ठेवा. विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपण या घटाचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा. मग त्यासोबत जे निर्माल्य असतं, विविध फुलांच्या किंवा नागवेलीच्या पानांच्या माळा असतील, संपूर्ण जे काही पूजा साहित्य आहे त्याचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा. घटावरील जे नारळ आहे तुम्ही ते विसर्जन करू शकता, प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकता. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने करू शकता. आता पद्धत माहीत नसेल तर पाण्यामध्ये नारळ विसर्जित करा. नवमी आणि दशमी या दिवशी आपल्याकडे कुळाचार कुळधर्म असेल तर या दिवशी शक्य झाल्यास एखादी सवाष्ण आपल्या घरी जेवायला सांगावी, तिची ओटी भरून मान सन्मान करावा. आता घट उठून झाल्यानंतर बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवांना स्नान घालत नाही, त्यामुळे घट विसर्जन झाल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी आपल्याला देवघरातले देव पूर्ण सगळे तामणात घ्यावेत, त्यांना शुद्ध जलानं पंचामृतानं पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालावं. आपल्या कुलस्वामिनीचा जो काही टाक असतो तर या टाकाला सुद्धा श्रीसुक्ताचा अभिषेक करावा. श्रीसुक्त पठण करून अभिषेक करायचा आहे. घरात जर देवीचा तांदळा असेल या तांदळाला देखील तुम्ही श्रीसूक्त पठण करून स्नान घालायचं आहे, म्हणजेच अभिषेक घालायचा आहे. आपल्या घरात देवीचा तांदळा असेल तर त्या तांदळाला देखील श्रीसूक्त पठण करावं, स्नान घालावं म्हणजेच अभिषेक करावा. त्या तांदळाला शेंदूर लावून घ्यावा. आपल्याकडे जर मूर्ती असेल तर कुलस्वामिनीची या मूर्तीला देखील अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने देवीचा टाक तुम्हाला किंवा त्याला तांदळा किंवा मूर्ती यांना प्रथम अभिषेक करून घ्या. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायची. बघा, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी देवांना स्नान कसे घालावे याबद्दल सविस्तर माहितीचा एक व्हिडिओ बनवला आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघू शकता. म्हणजेच तुम्हाला जर काही अडचणी आल्या किंवा काही प्रश्न पडले की देवांना आंघोळ कशी घालावी, तर ती तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरं त्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. आता जाणून घेऊयात की घट विसर्जनाचा जो काही अशुभ काळ म्हणजेच राहू काळ कोणता. तर बघा, राहू काळ अशुभ असतो, त्याचप्रमाणे गुलिक काळ हा सुद्धा अशुभ असतो. कारण गुलिक काळ जो आहे तर तो शनीच्या अधिपत्याखाली असतो आणि यमगंडम काळ मृत्यूची देवता यमाशी संबंधित हा काळ असतो. त्यामुळे राहू काळ, गुलिक काळ आणि यमगंडम काळ तर हा आपल्याला वर्ज्य करायचा आहे आणि उरलेल्या वेळामध्ये आपण घट हे उठवू शकतो. आता बघू, एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी नवमी तिथीचा राहू काळ जो आहे तर तो दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. गुलिक काळ हा सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि यमगंडम काळ हा सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आता हा काळ आपल्याला घट उठवण्यासाठी नवमी तिथीला वर्ज्य करायचा आहे. ज्यांचे घट हे नवमी तिथीला उठणार आहेत त्यांनी या वेळेमध्ये घट उठवू नयेत. घट हे बाराच्या आत उठवले जातात, त्यामुळे आपल्याला ह्या अशुभ वेळा वर्ज्य करून बाराच्या आतमध्ये घट हे उठवायचे आहेत. आता घट उठवण्याचा जो काही शुभमुहूर्त आहे तर तो आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलेला आहे, तर तो तुम्ही नक्की त्या शुभमुहूर्तावरच घट जे काही विसर्जन आहे तर ते करा. आता ज्यांचे घट आहेत बघा तर ते दशमी तिथीला उठतात, तर दसऱ्याच्या दिवशी उठवले जातात त्यांनी दोन ऑक्टोबर म्हणजेच गुरुवारी आणि या दिवसाचा जो काही सूर्योदय आहे तर तो सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहे. सूर्यास्त हा सायंकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे आणि दशमी तिथी ही सात वाजून दहा मिनिटांपर्यंत म्हणजेच सायंकाळपर्यंत असणार आहे. आता या दिवसाचा जो काही राहुकाळ आहे तर तो असणार आहे दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते तीन वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत. परंतु घट जे आहे ते आपण बाराच्या आतमध्ये उठवत असतो, तर त्यामुळे राहू काळाचा काहीही संबंध येणार नाही. आता बघा, जो गुलिक काळ आहे तर तो आहे सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होतोय आणि दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपणार आहे. आणि यमगंडम काळ आहे तो सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सात वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत तो असणार आहे. आता सकाळी सूर्य उगवला की या दिवशी यमगंडम काळ चालू होत आहे, त्यामुळे शुभ मुहूर्त जो आहे तर तो असणार आहे सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत. आणि दुसरा शुभ मुहूर्त सकाळी गुलिक काळ संपल्यानंतर म्हणजेच दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या अत्यंत शुभ मुहूर्तावरती आपण जे काही घट आहेत तर ते उठवू शकतो. द दसऱ्याचा संपूर्ण दिवस हा शुभ असतो, तरीसुद्धा आपल्याला यामध्ये गुलिक काळ आणि यमगंडम काळ हा आहे तो वर्ज्य करायचा आहे. आता राहू काळ जो अत्यंत अशुभ काळ असतो तर तो नवमी तिथीला आणि दशमी तिथीला दोन्हीही दिवशी बारा नंतर आहे आणि आपण घट हे बाराच्या आत उठवत असतो. तसेच यावेळी यमगंडम काळ आणि गुलिक काळ वगळून आपल्याला घट हे विसर्जन करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या घरी घट विसर्जन म्हणजेच घट हलवण्याचा जो काही संपूर्ण विधी आहे तर तो आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे. तर मंडळी, आपण घट उठवण्याबाबतीत या व्हिडिओमध्ये सुद्धा अगदी सविस्तर माहिती पाहिली आहे. तर तेव्हा जर तुम्हाला ही माहिती आवडली तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही माहिती शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा असंच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.